राहिलो, परत पाठवत राहिलो तर ग्रंथालयाकडे कोणी येणार नाही. ग्रंथालय ओस पडतील. ग्रंथालय ओस पडणं म्हणजे समाज ओस पडणं आहे. ही जाणीव असणारा ग्रंथपाल आहे या ठिकाणी. मित्र, ही जाणीव असणारी माणसं समाजातल्या उणीवा दूर करू शकतात. जाणीवा घेऊन जगणं हा जीवन विकसित झाल्याचा पुरावा असतो. आपल्याकडे जाणीवाच नाही. आपल्याकडे जाणीव असणं म्हणजे काय? आपल्यावर कोणाचे उपकार आहेत, आपल्या अंगावर कोणामुळे कपडे आहेत, आपल्या पोटातलं अन्न कोणामुळे आहे, आपल्याला शिकायला कोण पैसे देते, याची जाणीव असणं म्हणजे आईवडिलाविषयीची जाणीव असणं, आईवडिलांच्या उपकाराविषयी जाणीव असणं. बरेच जणाला कोण आवडते? आर्ची किंवा परशा आवडते. मी म्हणलं आर्ची आणि परशा का आवडते? त्याने काय टाळू मागली का तुमची, का गाय गाय ग केलं? डोळ्याचा दिवा, हाताचा पाळणा करून जे आई वडील आपल्याला लहानाचं मोठं करतात ती आवडत नाही असं काही जण म्हणतात. आणि ज्यांचं आपल्या आयुष्यात शून्य सुद्धा योगदान नाही ती माणसं आपल्याला आवडायला लागली. हे असं का घडायलंय? आपलं वाचन नाही. जी जी माणसं चांगलं वाचन केलीत ती ती माणसं आई वडिलांविषयी कृतज्ञतेनं भरून होती. मग छत्रपती शिवाजी राजे तिथपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेब असतील किंवा आपल्या संस्थेचे सन्माननीय श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब असतील, आई वडिलांविषयीची कृतज्ञता त्यांच्या प्रत्येक कृती आणि उक्तीतून दिसते. आईचं नाव असेल किंवा वडिलांचं नाव कारखान्याला देण्याचा भाग असेल किंवा कुठल्याही गोष्टीमध्ये, म्हणून आई वडिलांविषयीची कृतज्ञता जर विकसित व्हायची असेल तर तुम्हाला आई वडिलांचं महत्व असणं, वाचणारे पुस्तकं, आई वडिलांचं महत्व सांगणारी आई, श्यामची आई कादंबरी किती जणांनी वाचली? जी मुलं श्यामची आई ही कादंबरी वाचतील तर ती मुलं आई काय असते हा संस्कार त्यांच्यावर आयुष्यभर होईल. फमू शिंदे सरांची आई ही कविता जेव्हा असतील त्या मुलावर आई या मूल्यांचे संस्कार होतील. आमचे भोपाळकर साहेब या ठिकाणी सातत्यानं आजही सातत्यानं ते वाचन करत राहतात, वाचलेलं इतरांना सांगण्याचा ते प्रयत्न करतात. आदरणीय भोपाळकर सर, गायकवाड सर, इतर सर्व आपले शंकरराव नांदेडकर सर. आता शंकरराव नांदेडकर सर हे आता 2 वर्षांनी रिटायर आहेत, आज कळलं मला. त्यांच्यातला जो उत्साह आहे तरुणाला लाजवेल असं जे केंद्रे सर म्हणाले ते खरं आहे. 2 वर्षांनी रिटायर होत असं वाटत नाही. ते स्वतःला कधीच मी मोठा आहे समजत नाहीत.
आता त्यांनी जसं गोंधून घेतात ना, मुली गोंधून घेतात, पण त्यांनी आता गोंधून घेतले, आपलं नाव टाकले शंकर म्हणून. म्हणजे आताही काही ना काही त्यांना करावं वाटते. म्हणजे त्यांच्यातलं जे बाल्य आहे, तुम्हाला ज्यांना आपलं बाल्य अवस्था जोपासता येते ती माणसं उत्साहानं जगू शकतात, आनंदानं जगू शकतात. अहंकाराचे घाव त्यांच्या, अहंकाराचे किंवा टीकेचे घाव होत नाहीत. लहान मुलाला बघा बरं, किती रागवलं ते अजून जवळ येते, दिदी दिदी म्हणत. अरे चल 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 म्हणलं तरी थोड्या वेळाने दिदी दिदी म्हणून जवळ येते. आपल्याला एखाद्यानं जर थोडं झिटकारलं, थोडं एखादा शब्द बोललं, याला मी आता आयुष्यभर बोलणार नाही, त्याचं तोंडच बघणार आता. एक शब्द जरी बोलला आपल्याला, किंवा काही काही मुली आणि मुली आईने सुद्धा एक शब्द जर बोलला तर फुगून राहतात, 2-3 दिवस जेवत नाहीत. जेव ग माय म्हणलं की जेवलो की, पोट भरलं की, कशानं, शिव्या खाऊन असं म्हणतात. इथल्या नाही, दुसरीकडल्या. तर या ठिकाणी पाटील मॅडम आहेत. पाटील मॅडम सातत्यानं पुस्तकं या ठिकाणी वाचताना दिसतात मित्र. मी गणेश पाटील सर आणि त्यांच्या मी सहवासामध्ये कधी कधी त्यांच्याकडे मला जाण्याचं योग आलं. त्यांचे पाटील मॅडम म्हणजे पाटील मॅडमच ओळखतात ना मॅडम? हा हा. गणेश पाटील सर सातत्यानं पुस्तकं वाचताना दिसतात आणि त्या सुद्धा मी अनेक म्हणजे याची ओळख आहे म्हणून मी फक्त सांगितलं. सगळ्यांचाच मी उल्लेख या ठिकाणी करेल. पावडे मॅडम. आणि मी आता काही महत्वाचे विषय तुमच्या समोर ठेवतो की ते तुमच्या उपयोगाला असतील. आजच्या भागामध्ये मी आपल्याला जे काही बोलणार आहे ते वाचनामुळे काय फायदे होतात हे देखील तुम्हाला मी सांगेन. माणूस हा जन्मतः एक प्रकारचा पशु असतो. माणूस हा जन्मतः एक प्रकारचा पशु असतो. पशुत्वाला मनुष्यत्व देणं आणि मनुष्य झालं त्याला महामानव बनण्याची प्रक्रिया हे वाचनातून होत असते. लक्षात आलं का? म्हणजे सत्सद विवेक बुद्धी विकसित करण्याचं काम वाचन करते. सत्सद विवेक बुद्धी म्हणजे काय? चांगली बुद्धी. सत्सद विवेक बुद्धी म्हणजे काय? चांगलं काय आणि वाईट काय, आपलं काय, परक काय, घातक काय, हितकारक काय, चुकीचं काय, बरोबर काय, हिताचं काय, अहिताचं काय, हे कळण्याची बुद्धी म्हणजे सत्सद विवेक बुद्धी. आपल्याला जे सर सांगतात तेवढ्या तळमळीनं शांत बसा. शिस्त खूप महत्वाची आहे. का शिस्त महत्वाची आहे माहिती आहे का? तुम्ही जेव्हा शिकून मोठे व्हाल आणि इंटरव्ह्यूला जाल, तुम्ही जर बेशिस्त असाल तर तुम्हाला कोणी घेणार नाही. तुमच्याकडे केवळ कागद असून चालत नाही, तर तुमचं व्यक्तिमत्वही समृद्ध झालं पाहिजे. तुमच्यामध्ये शिस्त झाली. किती शिस्तीत बसलीत बरं? कोण कोण? समोर बघ, समोर बघ.
मनाचा कान करून जर तुम्ही ऐकलात तर त्या आयुष्यामध्ये काही बदल होतात. मित्र, मी जे तुमच्याबरोबर काही सांगू इच्छितो, काही सांगतो, यामागे अनेकांच्या प्रेरणा, अनेकांचं प्रोत्साहन, आईवडिलांचे कष्ट. मी एका शेतकऱ्यांचा पोरगा आहे. मी पहिल्यांदा सांगतो, काही जणाला वाटेल ना आता यांना काय सांगायला लागलंय. मी एका शेतकऱ्याचा पोरगा आहे. माझी आई निरक्षर होती, माझे वडील चौथीपर्यंत शिकलेले. मी का वाचन जास्त करत होतो? माझी आई 45 डिग्री सेल्सिअस तापमानामध्ये शेतात काम करायची. शेतामध्ये चिपाडं वेचणं असेल किंवा इतर चिपाडं वेचतात उन्हाळ्यामध्ये, ते वेचल्यानंतर एकत्र गोळा करतात आणि त्याला मग काडी लावतात, आग लावतात त्याला, म्हणजे जाळतात त्याला. जाळताना वरून सूर्यप्रकाशाची आग असते आणि पुन्हा ते चिपाडाची जी आग केली जाते, त्यानंतर बाजूला चिपाड असतात ना, ती जाळायची. म्हणजे वरून आग, तिथं आग असतानाही आई, माझी माय त्या ठिकाणी चिपाड पुन्हा मध्ये नेऊन टाकायची बाजूचे. 45 डिग्री सेल्सिअस वरून तापमान आणि पुन्हा ते जाळ, मग ते अंगाच्या घामाच्या लोंढा यायच्या. त्यावेळेस मला वाटायचं, माझी माय 45 डिग्री सेल्सिअस.